सांगता शत्रुघ्न दुखे मूर्छित पडिला पूर्ण, ऐकोनी पितयाचे मरण मूर्छापन श्रीराम.
तेव्हा दशरथ राजा असा शत्रुघ्न सांगू लागलेले किंवा दशरथ राजा असा दुःखाच्या डवात पडलेले असे त्यांनी राम राम करता प्राण त्यागलाय म्हणून असं सांगू लागलेला शत्रुघ्न.
दुखे सीता रुदन पर, दुखे मूर्छित सौमित्र, चौघेही राजाचे पुत्र झाले पात्र अति दुखा.
तेव्हा लक्ष्मण प्रभू रामचंद्र सीतामाई असे चौघे तिघजण बी असे राजाचे हे सोडून गेलेले आहेत म्हणून दशरथ राजा शोक करू लागलेले आहेत, असे करून हे प्राण सोडलाय म्हणून असं शत्रुघ्न सांगत आहे.
पडता श्रीरामाच्या अश्रुबिंदू, दशरथासी सुख स्वानंदू, श्रीरामासी सुख बोधू परमानंदू दशरथा.
श्री रामाचे सुख म्हणून असं सांगू तेव्हा रातना दिवस तळमळ करून करून प्रभू रामचंद्राला सांगू लागलेले हे शत्रुघ्न.
ते उचलणार त्याला मी काय करू, मला इथंच चालायचं. श्रीराम सुख स्वरूप स्वतंत्र, करुणारूप उदारी पितर, दशरथ सुखी केला साचार, सुख सागर श्रीराम.
तेव्हा दशरथ राजा सुख सागर केले, रातना दिवस तळमळ करीत होते रामाच्या निस्त्या शोक करू करू त्यांनी हे केलेलं विलंबन केलेलं म्हणून असं सांगू लागलेलं आहे.
श्रीराम झाला सावधान, त्याशी सांगती भरत शत्रुघ्न, मातुळी हुन येऊन आपण क्रिया संपूर्ण चरलो.
तेव्हा प्रभू रामचंद्राला सांगू लागलेले आहेत की आम्ही मातोळी येऊन समधी क्रिया केली म्हणून असं दशरथ राजाची सांगू लागलेले आहेत प्रभू रामचंद्राला खतर.
तुआ करावे शीघ्र स्नान, पिंडदान तिळ तर्पण, सपिंडी करोनी आदान, कर्म पूर्ण करावे.
असो भरत आणि शत्रुघ्न असणारे कुणला प्रभू रामचंद्र असणारा मूर्तिगत पडला, मूर्छागत पडल्याच्या नंतर सावरल्याच्या सावरल्याच्या नंतर असणारा शत्रुघ्न आणि भरत सांगू लागले आहेत की असणारा आपला वडील असणारा तो असणारा स्वर्गा ठिकाणी गेलेला आहे आणि उत्तर क्रिया जी आहे ती असणारी तुझ्या हातानं आता या ठिकाणी कर असं सांगू लागले आहे.
तुआ करावे शीघ्र स्नान, पिंडदान तिळ तर्पण, सपिंडी करोनी या जाण कर्म पूर्ण करावे.
हा असं म्हणले काय करा आता तुम्ही तत्परी असणारी आंघोळ करा, आंघोळ करून असणारे पिंडदान असणारे म्हणले कुणाला राजाला द्यायचं आहे आणि तत्परी जी असणारी जी क्रिया आहे ती क्रिया असणारी आपला करायची अशी बोलू लागली आहे.
तुझी आवडी रघुनाथा अत्यंत होती गा दशरथान, तुझे निहाते पिंड देता सुख रूप तापावेला.
हा असताना भरत बोलू लागलेला आहे की प्रभू रामचंद्रा तुझ्यावर असणारा दशरथ राजा जीव पुष्कळ होता, त्याच्यामुळेच असणारा पिंडदान तुझ्या हातानं कर असं प्रभू रामचंद्राची विनवणी करू लागली आहे.
तुझी आवडी रघुनाथा अत्यंत होती गा दशरथा, तुझे निहाते पिंड देता सुख रूप तापावेला.
हा प्रभू रामचंद्रा तुमची असणारी दशरथाला पुष्कळशी आवड होती, तुमच्या हातानं जर पिंडदान दिलं तर त्यांनी आनंद होईल अशी असणारे भरत शत्रुघ्न प्रभू रामचंद्राला सांगतात.
श्रीराम करिता रुदन समस्त पितर सनातन, आवडे झाले सुख संपन्न हे गुहे ज्ञान कळेना.
हा असणारे म्हणजे प्रभू रामचंद्र असणारे ज्या टायमाला डोळ्यातून अश्रू वाहू लागले त्या टायमाला असणारी पद असणारे चांगल्या पदाला असणारा दशरथ राजाला भेटलेला आहे आणि सुख संपन्न होऊन असणारे त्या ठिकाणी राहिले आहेत.
श्रीरामाचे गुहे ज्ञान ज्ञेनती.